समंत पर्यायी हारो भोग सार्वायुष आत्मादा प्रार्थात् प्रथव्य समतपर्यन्ताय एकराळितद्वेषश्लोको विगेतो मरुपेत्थारो मरुतस्यावसरण अंगाभूतिका मंत्रहीनं क्रियाणं भक्तं परमेश्वर अत्र धूपदीपनैवेद्यं समर्पयामि। अथ प्रार्थयेत। अम्बे एककरे उदासन करे भक्तासी हाती धरे विघ्ने दूर करे सुधर्मोदरे दारिद्र्य माझे हरे चित्ते मूर्त करे पूजा भर करे जातो तुला अंतरे वाचा शुद्ध करे विलंबन करे भावे त्वरे सुंदरे माते एक विरे मनात नवरे देतो दया सागरे माझा तु पुरे मनात नवरे संदेह माझा हरे जेणे पाप सरे कुबुद्ध विसरे ब्रह्मंगवे संचरे देही पूर्ण करे भवांबुजवरे ऐसे करावे तुरे नादासी अंबे नको वेसरोह सखे दुःखिताला नको दुःखलोह दिना बालकाला नको मोकलोह प्रजा रक्षतो आपुले श्री भवानी ही प्रार्थना कोणी कैवल्यदाये। या कुंदैंद तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या।
नवयुवक मित्रमंडळ शिवाजी चौक कंधारतर्फे जवळपास 1992 पासून हा सार्वजनिक नवरात्र महोत्सव साजरा केला जातो. या नवरात्र महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं कुठलाही राजकीय रंग नसतो. गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व राजकीय नेते मिळून हा नवरात्र साजरा करतात. या नवरात्र महोत्सवाचे फाउंडर म्हणजे पांडुरंग मामडे, मनोज सिंह गोर, सुरेश सिंह गोर, मी स्वतः, दत्तात्रय मामडे, शीतल भगत, सचिन अग्रवाल, पिंटू आगलावे असे म्हणजे अनिल कुराडे, कृष्णा मामडे ही मंडळी होती. आणि आजही त्यांचं सहकार्य असल्यामुळेच हे नवरात्र महोत्सव योग्य रीतीने पार पडतो. विशेष म्हणजे या नवरात्र महोत्सवात आता नवीन पिढीमध्ये म्हणलं तर आपले उमाकांत वाकरटकर, सुशांत आलेगावकर, अजय मोरे, तपासे, शुभम संगनवार, गणेश मोरे, ही नामदेव बनसोडे, आनंद तपासे ही मंडळी हे झाल्यानंतर या महोत्सवाला विशेष रंग रूप अजून वेगळं आलं आहे. विशेष म्हणजे या नवरात्र महोत्सवामध्ये आम्ही सामाजिक कार्यासह धार्मिक आणि धार्मिक कार्यक्रमाला महत्त्व देतो. अष्टमीच्या दिवशी 50 ते 60 लिटरचं दूध वाटप केलं जाते. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या नवरात्र महोत्सवामध्ये कोणता बी सोमवार धरून आम्ही म्हणजे आठवडी बाजार असतो त्या दिवशी 5 ते 7 क्विंटलचा भंडारा येथे करतो. विशेष म्हणजे या सर्व भंडाऱ्यासाठी हे मुक्त हातानं म्हणजे अन्नदान केलं जातं. विशेष म्हणजे या देवीचं एक विशेष आहे की इथं जर एखादा शब्द टाकला किंवा एखादी म्हणजे नवस केला तो पूर्ण होतो आणि त्या नवसाला पावणारी देवी म्हणून कंधारची पहिली देवी म्हणून ही प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये बरेच जण आपले नवस बोलतात आणि नवस फेडण्यासाठी येतात. आणि विशेष म्हणजे अलीकडच्या काळात तर हे झालं की म्हणजे नवरात्र महोत्सवामध्ये येऊन आपण काही इथे साडी चोळी किंवा हे नवरात्राचं काही बोललो तर हे काम पूर्ण होतं म्हणून असा भाविकांचा याच्यावर हे आलाय आणि त्याच्यामुळे येथे भक्तांची मादी आहे असते.
साखरे मामा इकडे.